हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही कुठे चाललो होतो मला ट्रॅव्हल्समधला व्हिडिओ दा डायरेक्ट दाखवते. तर आम्ही चाललो होतो मुंबईला, आमच्या माझ्या ननदबाईकडं आणि माझ्या सासूबाईकडं. त्यांच्याकडे वास्तुशांतीची पूजा होती. त्यानंतर डायरेक्ट आम्ही उतरल्यानंतरचाच व्हिडिओ गेल्या गेल्या नेत्रांनी सर्वात आधी फिशचा व्हिडिओ घ्यायला लावला. हा वे ब्लॉगमध्ये ॲड कर असं मला सांगितलं. त्यानंतर आम्ही थोडंफार आव आवरून वगैरे आराम करून निघालो मग दादर येथे गणपती मंदिरात जाय जाण्याकरिता. रस्त्याने थोडंसं तिथून रिक्षा पकडायचा होता. आणि हे आहेत माझ्या म्हणजे ननदबाई पण आहे आणि यांच्या क्लासमेट पण आहे. ते त्यांच्याकडे आम्ही थांबलेलो होतो सुरुवातीला. त्या म्हटल्या होत्या त्यांच्या मुलीच्या बड्डेला जायचं होतं, पण माझं काही जाणं झालं नाही. त्याच्यामुळं मग आम्ही एक दिवस अगोदर गेलो आणि त्यांच्याकडे गेलो आणि मग तिथून निघालो रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशन तिथे पोहोचल्यानंतर रेल्वे स्टेशनला गेलो आणि लगेच मग ट्रेन आली. मुंबईमध्ये कसं लोकल ट्रेन चालूच असते. आणि नेत्रांश असा गाडीतच झोपून गेला होता ट्रेनमध्ये बसल्या बसल्यास. आणि इथे आम्ही उतरलो मग दादरला. खूप गर्दी होती दादर हे रेल्वे स्टेशनला बघा. आणि त्याच्यानंतर मग हे इथून टॅक्सी पकडली आणि टॅक्सी पकडून मग निघालो सिद्धिविनायक गणपती इथे जाण्याकरिता. हे बघा कबूतर खूप सारे होते, मग ते सुद्धा मी कॅप्चर केले. आणि त्याच्यानंतर तिथून मग टॅक्सी चालू झाली. प फर्स्ट टाईमच गेलेली आहे मी पण, खूप लहान असताना गेलेली होती. त्याच्यामुळं मग आता भरपूर दिवस झाले. आणि मग ते आम्ही उतरलो सिद्धिविनायक गणपती मंदिरला उतरलो तिथे आणि दुर्वा वगैरे घेतली. हे बघा नेत्रांश कसा उभा होता दुर्वा घेऊन. आणि मंदिरात भरपूर अशी गर्दी होती. मग दूर दुरूनच आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर मग दर्शन वगैरे झाल्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आणि आम्ही परत टॅक्सी पकडून निघालो गिरगाव चौपाटीला. तर हे बघा इथून हे नवीन रोड झालेला आहे असं ते सांगत होते टॅक्सीवाले भैया. आणि त्यांनी मग आम्हाला इकडून आणलं या साईडनी. आणि मग आल्यानंतर मग आम्ही डायरेक्ट तिथेच पोचलो गिरगाव चौपाटीला. नेत्रांचं खूप चाललं होतं बीचला जायचं बीचला जायचं, त्याच्यामुळे मग गेलो. नाही तर आमची काही इच्छा नव्हती जायची, पण म्हणलं आलो आहे आलो आहे तर बघून जावं काहीतरी. बाकी सर्व भरपूर ठिकाण बंद असतात तिथे पाण्यामुळं. आणि मग टॅक्सीवाले भैयाने आम्हाला दाखवला ईशा अंबानीचा बंगला, तो बघितला आम्ही. आणि मग नंतर मग इथे फोटो वगैरे काढले तिथे थोडेफार आणि यांनी सर्वांनी फोटो काढले. थोडा वेळ बसलो आणि नेत्रांश पण खूप खेळला. तिथे खेळणी वगैरे पण घेतली होती नेत्रांशला खेळायला. आणि त्यानंतर सर्व आवरून आम्ही निघालो घरी जायला. घरी म्हणजे आता खूप वेळ झालेला होता आणि त्यांची मुलगी आहे ना ताईची, ती शाळेत गेलेली होती. तिचा पेपर असल्यामुळं तिला शाळेत पाठवावं लागलं. आणि मग उतरलो आम्ही इथे डोंबिवली स्टेशनला. तिथे ज्यूस वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर घरी आलो, फ्रेश झालो. आणि लहान लहान नणंदबाईकडे जेवण होतं, तर असं होतं जेवण. आणि असा गेला आमचा दिवस.